नियती आणि मी चाललोय. एका ताईने आम्हाला हे कपडे पाठवून दिले होते लहान बाळाचे पुण्यातून आणि हे पण कपडे एका ताईने पाठवलेलं आहे. ते नवीन सगळे कपडे तुम्ही ते व्हिडिओमध्ये परवाच्या बघितलं असेल आणि तेच कपडे आपण आता द्यायला चाललोय. आणि नियती म्हणली की मैं भी आने वाली हूँ दीदी आपके साथ, तर चलो आना है तो आओ. हाँ अच्छा काम है ना ये?
हाँ, अच्छा काम है जनता का.
सेवा भाव रखना चाहिए हर किसी में, सेवा करने का,
हाँ, सेवा करने का, धोने का
और
बढ़ना है, झाड़ू मारेगा है, कपड़ा का है, पोछा लगाएगा,
झाड़ू मारेगा, पोछा लगाएगा, आजी लोगों की देखभाल करेगा.
हम्म.
हाँ बूढ़े लोगों की सेवा करने से भगवान बहुत सारा आशीर्वाद देते हैं.
हाँ, भगवान हाँ हाँ.
हाँ तर नियती आणि मी, माझ्याबरोबर वैशाली पण आहे येते. तर आम्ही निघालो हे सगळं घेऊन. वैशाली पण आले. काय वैशाली, सायकल खेळायची तुला? हा हा नाही, खूप वर्ष झालं मग वैशालीला सायकल खेळायच्या.
बघूया ट्राय करून, बघू ट्राय करून. खूप वर्ष झाले आता पण.
पण खेळू शकते तू, तुला गाडी पण शिकवायला लावीन मी. हा बारक्या दादाकून मोठ्या दादाकून गाडी शिकून घे छानपैकी.
गाडी गाडी तर शिकायची, गाडी शिकायची ना आपण दोघींनी मस्त जायचं.
कुठं जायचं?
हा काम करायला?
कुठं जायचं दोघींनी
आपलं आपलं काम करायला आपण आपल्या गाडीवर जायचं.
हिला किती हसेल, तुझे नहीं सीखना है गाड़ी, मैं पीछे बैठ के आऊंगी तुम दोनों के.
अरे दीदी को लेके जाना है गाडी पे.
हाँ? दीदी को लेके जाओ.
हा.
हा तर आम्ही थोडंसं आपल्या आश्रमापासून लांब इकडं बसलोय आणि तिकडं बघा आपल्या आजी लोक कसे बसलेत. शांत दुपारचा टाइम आहे. जेवण वगैरे झालेत, औषध गोळ्या खाल्लेत, ज्यांना झोपायचे ते वरती झोपलेत आणि ज्यांना खाली बसायचे ते खाली बसलेत. तर आपण जाऊया आता. काय काय फ्रॉक घातले, छान छान फ्रॉक घातले. पाळण्यात झोपत नाही का तिला तू?
मग झोपते ना.
झोपवते ना?
हा,
काय आणलंय तुझ्या लेकीसाठी बघ बर. मी बसू का इथं?
बसा.
बस तू पण खाली बस. आम्ही काहीतरी घेऊन आलोय. हे पण तुझंच आहे ना?
हा, माझं जाय.
हे कुणाचे?
ते बी माझं जाय.
तुझ्या गायत्रीसाठी पूजा ताईनी खूप छान कपडे पाठवलेत, बरोबर?
हा हा
तर हा एक छोटा फ्रॉक आहे, तिला खूप छान दिसेल.
हा
नंतर आला होता फ्रॉक.
हा
गायत्री बघा तुला कोणी पाठवले हे बघा. हा तिला ते आलेले सगळे कपडे छान येत आहेत ना तिला.
हा.
तर ही पूजा ताईनी तिच्यासाठी पाठवलेला आहे फ्रॉक एक. आणि बरेचसे कपडे त्यांनी नवीन ऑनलाईन तुम्ही सगळ्यांनी बघितलेले आहेतच की तिच्यासाठी पाठवलेले आहेत. तर हिला हिला अजून एक मुलगी आहे हिची,
उभी राही, उभी राही म्हणजे
तर तिला पण होतील ही कपडे. बघू हा
उभी राह असं म्हणले कप कप येते येते
काय आहे नवीन कपडे आहेत. तर ही मॅ मॅडमनी पॅन्ट पाठवल्या होत्या, तर ही सगळ्या पॅन्टी आणि ही तिला स्वेटर पाठवले परत.
हम्म.
हे बघ इथून काढायचं आहे, हे आमच्याकडून थोडंसं राहिलं.
हा, हे बघ, तिला हे सॉक्स घालायचे, हे टोपी आहे येतीये, आणि ही तिला स्वेटर घालायचं आहे छानपैकी.
हा.
हा, आता हा फ्रॉक येईल का नाही माहिती नाही, पण तिला नक्की येणार आहे. तिच्या अंगात घाल.
उभी राह. आते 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 मम्मा जा उभी राहा.
हा हा, हे तुला घाल, घाल तिला.
ती तिरे तेरे मोबाईल.
अगं बाय, रुसली की रुसली की. किती छान फ्रॉक आलाय. तर पूजाताई किती छान आलाय बघा, मोठ्या बहिणीला आलाय, गायत्रीच्या मोठ्या बहिणीला तो फ्रॉक आलेला आहे आणि खूप छान.
<laughs>
नियति वो कैसे देख रहे, देखो उधर देख रही है, मोबाइल देख रहे हैं.
हम्म. मोबाइल देख रहा है. <laughs>
छोटे से बच्चों को आजकल मोबाइल की पड़ी है और इसको भी.
हम्म.
ओहो, thank you म्हणा मॅडम, तुम्ही खूप छान गिफ्ट पाठवलं माझ्यासाठी.
टाटा कर.
हे बघा, तुम्हाला एकदम परफेक्ट माप कळालेला आहे हिचा, हिच्या हाताला वगैरे इतका छान हा फ्रॉक आलेला आहे.
हाँ.
अरे बाबा, भूक लागली. तिकडं काय करतंय कोण, कंटिन्यू तिकडं बघायचं चालू आहे. तुला टाटा करायचंय मॅडमला, thank you म्हणावं, तुम्ही मला खूप सुंदर गिफ्ट पाठवलं, मी खूप खुश झालीये.
Tata कर.
माझ्या दीदीला पण पाठवलं तुम्ही, खूप छान गिफ्ट पाठवलं है ना बाळा. किती मस्त आलंय तिला फ्रॉक, खूपच छान फ्रॉक आलाय, म्हणजे एकदम असं त्यांनी बघून ओळखलं. हे आहे गायत्री. कोणी म्हणाल का ही गायत्री झोपडीमध्ये राहतेय?
छान बाहुली दिसते ना.
बाहुली दिसते, बाहुली बाहुली बाहुली.
<laughs>
हा, खूप सारा आले बाबा. धर बाबा तुझ्या लेकीसाठी, धर घे. खूप सारे हे छोटे फ्रॉक, ते खाली पिशवी कर एक, ही पिशवी तिला देणार आहे मी.
हाँ.
आणि तुम्हाला अजून दाखवायचे हे बघा, खूप सारे टी शर्ट आहेत तिच्यासाठी पाठवलेले, इतके म्हणजे भारी भारी टी शर्ट आहेत. हे बघ, हा हा तर टी शर्ट आहे ना, ह्याला किस्सा पण आहे छोटासा. अगे एकदम व्यवस्थित ठेवायचे तिचे कपडे, आणि तिला येत असतील ना तर तिला पण घालायची.
हाँ.
हा,
हाँ.
हे बघा, आणि हे पिंक कलरचे सॉक्स आहेत, हे बघ एवढे सॉक्स आहेत. हा, हे जे आहे ते तिला असं करून, तू अभी उसको जाएगी ना का, कामाला जाशील ना तू, तू कामाला, त्यावेळेस हिला कसं पण नाही टाकायचं.
हाँ. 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 हाँ.
काय सांगतीये, हिला हे असं टाकायचं.
हाँ.
मखमली आहे मखमली, सगळं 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 मऊ मऊ पाठवलंय. हा हा, आणि ह्याच्यामध्ये हे लंगूट आहेत, तुला येतात ना बांधायला?
हाँ. हाँ, येतो.
बघ बर कसे आहेत.
असं बांधताना.
हा, त्याच्यामध्ये घालून, हा तिकडून एक घालायची आणि मग बांधायची या बाहुलीला. तर आपल्याला जे मॅडमनी मदत पाठवली होती ती गायत्रीपर्यंत पाठवलेली आहे आणि गायत्री खूप खुश झालेली आहे. छान दिसतोय हिला पिंक फराक. आणि हिची मम्मी काय म्हणते माहितीये का, लाडो तुझी मॅडम आली बघ म्हण. माझी मॅ ती तुझी आहे, मी तुला तिकडं बघायचं कॅमेरेकड. तिला काय कळत असेल माहितीये का, तिकडं बघते सारखी. हा खुश झाली बाई, खुश झाली, खुश झाली, खुश झाली. ओहो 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 ओहो, छानशी सांभाळ. हा,
हा.
तर आपल्याकडे जे होतं ते सगळं गिफ्ट आपण पाठवलेलं आहे, दिलेलं आहे गायत्रीला. ह्याच्यामध्ये ठेव. हे गायत्री तुझ्या लेकरावाला घे.
हा.
मी जो आहे ना एक पुडा तो आहे ना मी ह्या लेकरावाला देते, यांना पण खाऊ वाटतं ना, ते
कॅडबरी
हा.
तुझ्या लेकरावाला ठेव. आणि कॅडबरी देऊ.
कॅडबरी दे.
तर नाही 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 हे
त्या कुत्रा लिंगा कराई.
काय ना
मत कर.
अंजाबी काय कुत्रा
तिथं दाख, तिथं दाख.
तिला दे, तिला दे.
आणि
हे तुझ्या गायत्रीला पण, पण चारू नको हा तिला, अजिबात चारू नको.
हा, नाही.
तुझी एक मुल मुलगी आहे ना अजून एक, का गेले रे ऊस तोडायला आजी सोबत.
हा, अजून एक आहे.
हे तुला, हे तुला, हे तुला. अजून कोण आहे तिकडे? हे धर दादा. अजून कोण आहे?
आमचा विशाल.
विशाल. दोघं दोघं घ्यायचा, वाटून खायचा, दोघं दोघं. तुम्ही दोघं खायचं हे. हा, भांडणं करायची नाहीये, मोजून घ्यायचं.
जा.
हा तुम्ही दोघं खायचं, तुम्ही दोघी. हा, आणि ही तुम्ही दोघं, आणि ही त्याला देते मी. हा, तर मॅडमनी म्हणजे पाठवलं होतं, खाऊ पाठवलं होतं आणि कपडे गायत्रीला, बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी म्हणजे लोकांनी दिलेल्या आहेत कपडे वगैरे, ते तर तिला मी नेहमी आणून देते. त्याचे काय आपण व्हिडिओ सारखेच नाही बनवत, बरोबर ना?
हा.
तर आता म्हणजे खूप छान तिला कपडे झालेत. तिला कपडे नव्हते पण एवढे कपडे आले ना तिला, बास रे बास रे बास.
बाटा पाडी पाडी आणि आमना मोठा दोन म्हणाली
आता भरपूर आहेत ना तिला कपडे.
हा.
आणि बाकीची पण आपण मदत करत कंटिन्यू राहणार आहे तिला.
आणि
तिचं ऑपरेशन झालंय आता, तिचा एक टाका ओला आहे आता, व्यवस्थित आहे पण ती. आणि आई कामाला जाते आणि ही पण जाईल थोड्या दिवसांनी कामाला. पण आता सध्या तर तिची छानपैकी काळजी घे म्हटलं. परत तर कुठं पण उसा तिकडं तिकडं तिला टाकणार ती, पण तिला म्हटलं जवळ तू घरी आहेस तर छान तिची काळजी घे.
हा.
तर चला आता अजून काही इथल्या मुलांना वाटू, अजून मुलं आहेत आणि जाऊया आश्रमात.
धन्यवाद पूजा ताई. <laughs>
तर गायत्रीच्या मम्मीनी पूजाताईला म्हणजे खूप खूप धन्यवाद म्हटलेत.
हा.
आणि तिच्या बाळाला, दोन्ही बाळाला, तिला पण फ्रॉक आला आहे आणि हा एक मुलगा आहे तिचा. तर खूप छान ताई तुम्ही मदत केली त्याबद्दल खरंच माझे मनापासून धन्यवाद. तिच्या कुठल्याच लेकराला काही मिळालं नाही, पण काय माहिती नाही, गायत्रीचं एक वेगळंच आहे नशीब. मी येणं, योगायोग मिळणं आणि हे सगळ्या गोष्टी तुम्ही पुढं होऊन तिच्यासाठी पाठवून देणं, तर तिचंही नशीब आहे. तुम्ही एवढ्या साता समुद्रापलीकडे राहून आज तिला अम, अ, छानपैकी तिच्या मापाचे कपडे तुम्ही पाठवले, तर त्याबद्दल तर खरंच खूप खूप माझे मनापासून धन्यवाद आहेत. आणि आपल्या इथं राहणारे आजी आजोबांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी. खरंच समाजात जर प्रत्येकाने अशीच थोडी थोडी मदत जर आपल्याला करता येत असेल तर करावी, अ, ज्यांना गरज आहे त्यांना, तर खूपच अ, त्याचा वेगळा आशीर्वाद असतो आणि मला तर खूप आनंद मिळतो, मी शब्दात नाही व्यक्त करत. अ, खूप खुशी ताईच्या गोड झोपले अंगाला बघा, लगेच तिच्या ते ऊब लागली ह्या कपड्याची, झोपून गेलं लेकरू. तर अ, लहान बाळ म्हणजे देवाघरचं फुल आहे. <laughs> तर अ, धन्यवाद.